आता आपण आलो आहो कढोली बुद्रुक येथे श्री सद्गुरू जगन्नाथ महाराज देवस्थानात. आता आपण श्री सद्गुरू जगन्नाथ बाबाचे एक भजन ऐकूया.
रंगाची ढवऱ्या बैलाची दमनी कोणाची, सेंदऱ्या रंगाची ढवऱ्या बैलाची दमनी कोणाची, दमनी कोणाची माझ्या जगन्नाथ बाबाची, दमनी कोणाची माझ्या जगन्नाथ बाबाची, दमनी कोणाची माझ्या जगन्नाथ बाबाची. झोलबा पाटील होय तुझे पिता, जिजा आई होय तुझी माता. झोलबा पाटील होय तुझे पिता, जिजा आई होय तुझी माता. दमनी कोणाची ओ दमनी कोणाची, दमनी कोणाची माझ्या जगन्नाथ बाबाची, दमनी कोणाची माझ्या जगन्नाथ बाबाची. शेंदऱ्या रंगाची ढवऱ्या बैलाची दमनी कोणाची, शेंदऱ्या रंगाची ढवऱ्या बैलाची दमनी कोणाची, दमनी कोणाची माझ्या जगन्नाथ बाबाची, दमनी कोणाची माझ्या जगन्नाथ बाबाची, दमनी कोणाची माझ्या जगन्नाथ बाबाची. जल जन्म झाला भांदेवाड्याला, प्रगट झाले वेगावाला. जन्म झाला भांदेवाड्याला, प्रगट झाले वेगावाला. दमनी कोणाची ओ दमनी कोणाची, दमनी कोणाची माझ्या जगन्नाथ बाबाची, दमनी कोणाची माझ्या जगन्नाथ बाबाची. शेंदऱ्या रंगाची ढवऱ्या बैलाची दमनी कोणाची, शेंदऱ्या रंगाची ढवऱ्या बैलाची दमनी कोणाची, दमनी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची, दमनी कोणाची माझ्या जगन्नाथ बाबाची, दमनी कोणाची माझ्या जगन्नाथ बाबाची. दर महिन्याच्या सोळा तारखेला घुगरी काला भांदेवाड्याला, दर महिन्याच्या सोळा तारखेला घुगरी काला भांदेवाड्याला. दमनी कोणाची ओ दमनी कोणाची, दमनी कोणाची.